Hello, welcome to the new vlog. आपण आता चाललो आहे हरिश्चंद्रगड आणि आपली दोन हजार पंचवीसची पहिली ट्रिप आहे. तर माझ्यासोबत आहे ओम, तो माझा जिम पार्टनर आहे. हाय बोल ब्लॉगला.
हाय.
सो गाईज, आता आपण घाटनदेवीच्या मंदिरात आलो आहे. जे आपण शिर्डीला जातो, सगळ्या पालख्या इकडे थांबतात. हे बघा, हे मंदिर आहे. आपण आता दर्शन घेतलेलं आहे. हे बघा, मंदिर आहे. सो गाईज, आता आपण मुंबईवरून कसाऱ्याला उतरलेलो. उतरून आता आपण तिकडून पर्सनल गाडी गेलेली आहे. त्या गाडीतून आपण घाटनदेवीजवळ आलो. इकडे मागे हे मंदिर आहे आणि इथून आपण आता हरिश्चंद्र गडाला जाणार आहे, खाली बेसला. तिकडून मग आम्ही ट्रेकिंग चालू करणार आहे. आता वाजता संध्याकाळचे पाच, इथून वाजणार तीन तास आपल्याला होणार, म्हणजे तीन तास होणार आहे इकडून. आपण आता देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि इकडून आता आपण पुढे चाललो आहे. जसे आपल्या पालख्या जातात तसे आपण पुढे आपल्या हॉटला जायचं आपल्याला. तर आपण भेटूया पुढे, चला बाय. सो गाईज, आता आम्ही पोचलोय खाली बेसला हरिश्चंद्र गडाच्या. हे बघा, आता गाडी पार्क केली आहे इथे. काय दिसत नाही आहे इकडून. पण ट्रेक चालू करू थोड्या वेळात, आठ वाजता आता.
हा, आपण सुरुवात केलेली आहे.
हरिश्चंद्रगड ट्रेक. हे बघा, एकदम वाजतात किती आत्ताचे? वाजतात आता साडे नऊ आणि आम्हाला पोचायला वेळ लागणार आहे दीड दीडपर्यंत तरी पोचू.
नऊ.
आणि सगळी गँग पुढे.
इथे विहीर आहे, ज्यांना उडी मारायची तिकडे मारू शकता.
इकडे विहीर आहे. चैतन्य दाखव उडी मारून, दिसणार नाही तुम्हाला.
इकडे बघा.
जाऊ दे, आता कोण दिसणार नाही काळोखामध्ये.
हा, ते तर आहे.
आपण वर जाऊ, मग शूट करूया.
ह्याच्यात पडला
काय नाही, कचरा आहे.
कचरा आहे, उचलायचं.
तुला उचलला आहे ना आम्ही.
बघ उघड. मी आले पाहिजे ना तुझ्या व्हिडिओ मध्ये.
सो गाईज, आपला ट्रेक चालू झाला आहे हरिश्चंद्रगड. हे बघा, आपली टीम पण आहे. हा आमचा मित्र चैतन्य. चैतन्य हाय कर ब्लॉगला. आता वाजता आहेत नऊ एक्केचाळ. कितीला पोचतो काय माहिती नाही मला.
वरती गेल्यावर फक्त असं
दमलेले.
ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट अभी बस.
सो गाईज, आता वाजता दहा, अर्धा तास झाला चढून आपल्याला. सगळे मागे आहेत आणि आता इथून शिड्या आहेत, आपल्याला असं वर जायचं आहे. थंडी खूप आणि दम पण खूप जास्त लागतो आत्ता सध्या तरी. आता जेवलो आहे ना म्हणून त्यामुळे सगळे सुस्तावले आहेत, म्हणून सगळे मागे आहेत, आपण पुढे आलो सगळ्यांच्या. तर आपला ट्रेक आता मला असं वाटतंय फोनमध्ये बॅटरी नाही आहे जास्त. सो आपण शिड्या चालू केल्यात चालायला. आपली सगळी टीम मागे आहे. हे बघा शिड्या आत्ताशी आपण लय खाली आहेत, काय दिसत नाही इकडे काळो काय म्हणून. तसं आपण कंटिन्यू करूया ब्लॉग. सो काही आता आम्ही झोपून उठलो आहे पाच वाजता आणि ट्रेक स्टार्ट केलेली पाच झाला. आम्हाला आता वाजता सात वाजता सकाळचे. खूप रिस्की आहे तरी आपण चाललो आहे, ट्रेक करतोय. हे बघा सगळे वर चालले. आता दोन तास झाले आम्हाला वर चढून, अजून आम्ही टॉपला नाही पोचलो आहे. हे बघा, असं वाटतं दोन दोन मिनटं की आम्ही वर आलो आहे करून, पण नाही, असं काही नाही. खूप रिस्की रस्ता होता, समोर काहीच दिसत नाही, एकदम काळोखात चढलो आम्ही. भाई बेकार हालत झाली. दोन तास झाले, अजून आपण टॉपला आलो नाही हरिश्चंद्रगडाच्या. हे बघा इकडे आपल्याला जायचं आत्ता आणि इथेच काय हालत टाईट झाले.
तर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि आम्ही हे सग मी हे सगळं एका सनराईजसाठी करतोय, तुम्ही असं करू नका, कारण की सनराईजच्या नादात आणि इथे काही होऊ शकतं. आम्ही चाललो सनराईज बघायला, सगळ्यात बेस्ट व्ह्यू. एवढी मेहनत केली आहे मगाचपासून आम्ही. आता बघूया कसा दिसतो इकडून टॉपवरून. सो गाईज बघा आम्ही एकदम टॉपला आहेत.
पुढे गेला, मागे राहिला.
हा मी पुढे गेलो, मागे राहिलो. पण काय लावायचं, हे लोक लाईन मध्ये उभी होते, हे लोक चढत होते रापरू. पुढचा आता बोलत आपण सर मागून जाऊ.
या गावात ना गाडी
हॅलो गाईज, आपण पोचलोय वर. हे बघा, अजून आपल्याला खूप काही फिरायचं आहे हरिश्चंद्र गडावर. हा टोक आहे, आम्ही सनराईज बघायला आलेलो, पण काय सनराईज बघायला भेटला नाही आहे इकडे. हे बघा ड्रोन उडवता इथे वर, दिसत असेल तर. आणि हा खालचा व्ह्यू आहे. टायमिंग तर झालं सनराईजचं, पण इथं काय दिसत नाही आहे. सो गाईज फायनली आलेला आहे. हे बघा, त्याची आपण वाट बघतो मगापासून. सो गाईज आता आमचा सनराईज बघून झालेला आहे, तर आता आम्ही खाली चाललो आहे परत रिटर्न. हे बघा पडलो असतो. सो गाईज आता आम्ही खाली उतरतोय. एक तास झाला आम्ही उतरतोय खाली. आम्हाला अजून टेंट जवळ जायचं आहे. आता वाजतायत आठ. खूप भूक लागली आहे वर चढून, म्हणजे पाचला चालू केलेलं आम्ही ट्रेकिंग. असू दे काही. तर आम्ही आता खाली जाऊन नाश्ता करणार आणि मग दोन तीन मंदिरं फिरून आम्ही खाली जाणार आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवू कुठले मंदिर आहेत ते.
सो गाईज, आमच्यासोबत नवीन एक ट्रेकर ओम, जो फर्स्ट टाइम आहे त्याचा आलाय.
हा,
कसं वाटतं तुम्हाला पहिल्यांदा आल्यावर आमच्यासोबत?
कसं सांगू आता,
त्याने खूप एन्जॉय केलाय, सांगू शकत नाही, <laughs> नंतर सांगू. नाही नाही सांगू शकत नाही, जाऊ दे.
निवांत मध्ये सांगू कधी
हा, तर आता आम्ही खाली चाललोय. खाली जाऊन आम्ही पहिला फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करणार, मग दोन तीन मंदिरं जाणार आहेत पाय पडायला. खाणार तर मॅगीच खाणार आणि पोहे आहेत खाल्ला तर, आणि चाय.
हा.
हे बघा, खूप भाई, जे नवीन आहे ट्रेकर त्यांनी अजिबात येऊ नका, फुल रिस्की आहे, फुल रिस्की. हे बघा, या सगळ्यांना आमच्या व्लॉगमध्ये यायचं असतं, पण आम्ही कोणाला घेत नाही. ओनली व्ही आय पी लोकांना आम्ही घेतो, एंट्री आहे व्लॉगमध्ये. हे बघा, हे सगळे तिकडे व्ह्यू बघा, आता दाखवतो भाई. अजून आम्ही वरून खाली आलोय, एकदम टोकाला होतो वर. आता खालचा व्ह्यू दाखवतो. टोकाला म्हणजे भाई लय वर आहे. हा बघा व्ह्यू बघा. गाईज, हा व्ह्यू आहे खालचा आपला. आता आम्ही वरून खाली आलोय, ह्याच्या पण वर गेलेलो आणि हा बघा व्ह्यू आहे. आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. सो आता पोहे खाऊन आता नवीन चायवाली आहे.
मला आवाज येतो होता हळूहळू.
अच्छा.
सो गाईज, आता आमचा हरिश्चंद्रगड ट्रेक कंप्लीट झाला आहे. तर आम्ही खाली उतरतोय. हे बघा.
हा तो व्ह्यू.
खाली उतरण्याचा व्ह्यू पूर्ण. हे बघा, सगळीकडून चाललेत खाली. तर आता आम्ही खाली जाऊन फ्रेश होणार आणि जेवणार आहेत. तर वाजतात किती वाजता? तर एक वाजतात ना?
हो.
हां, आता एक वाजता आम्ही खाली पोचू. ब्लॉगमध्ये असं काय टाकू शक शकलो नाही याच्यामध्ये आणि काय बोलू शकलो नाही, कारण की सगळीकडे गर्दी होती. सो जे काय असेल आता आपण पुढे बघूया.
तुझ्या एवढ्या मनीष.
त्याला बोल बाजूला बघ.
मग ओमकार ओमला बोललाय.
तो तुला बोलला.
<laughs> शी गजब बेइज्जती जुई.
नाही, तुला ते तुमचे बी.
हा केलं मी.
हा व्ह्यू घे सगळा.
घेतला.
So guys, end of the vlog. Like and subscribe.